आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
नायगाव तालुक्यातील इकळीमाळ या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या भिंतीवर कोरलेल्या महापुरुषांच्या प्रतिमांची काही अज्ञात समाजकंटकांनी दिनांक ऑक्टोबर अठ्ठावीस दोन हजार पंचवीस रोजी विटंबना केल्यामुळे गावात अशांततेचे वातावरण पसरले होते. परंतु नायगावच्या तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड, विभागीय पोलीस अधिकारी, कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विशालराव भोसले यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेतले आणि तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन येथील परिस्थिती व्यवस्थितपणे हाताळली. त्यामुळे जातीय दंगलीसारखी गंभीर घटना टळली आहे. परंतु कुंटूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये वादग्रस्त असलेले इकळीमाळ हे गाव सर्वदूर परिचित आहे. तसेच अनेक दिवसापासून या गावातील काही अज्ञात विघ्नसंतोषी समाजकंटक बौद्ध व मातंग समाजात भांडणे व्हावीत आणि इतर लोकांना याचा त्रास निर्माण व्हावा अशी कृत्य करीत आहेत. सदरील गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा सजावटी दरम्यान शाळेच्या दर्शनीय भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व महापुरुषांचे चित्रे रेखाटण्यात आली आहेत. दरम्यान येथे दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काही अज्ञात समाजकंटकांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चित्रावरील चेहरा विद्रूप करून त्यांच्याबद्दल अश्लील शब्द लिहून अवमानकारक करणारी घटना घडवून आणली आहे. त्यानंतर येथील बौद्ध व मातंग समाज बांधव आणि पोलीस पाटील भीमराव जोंधळे यांनी दिनांक ऑक्टोबर एकोणतीस दोन हजार पंचवीस रोजी सदरील निंदनीय घटनेचा निषेध करत अज्ञात समाजकंटकाविरुद्ध लेखी तक्रार दिल्यामुळे त्यांच्याविरुद्ध कुंटूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम दोनशे नव्याण्णव बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेची पार्श्वभूमी पाहता मागील काही दिवसांपूर्वी या गावात काही अज्ञात समाजकंटकांनी बौद्ध व मातंग समाजाच्या व्यक्तीच्या प्रेतयात्रेला अडवून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करू दिले नाहीत. त्यामुळे बौद्ध व मातंग समाजाच्या काही नागरिकांनी गावातील काही समाजकंटकांना मारहाण केली होती. तोच राग मनात धरून सदरील कृत्य घडवून आणले की काय, अशी उलट सुलट चर्चा येथील नागरिक करीत आहेत. या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने घटनेची गंभीर दखल घेऊन दोषी समाजकंटकांना तात्काळ अटक करून त्यांना कठोर शिक्षा करावी अशी मागणी जनतेतून केली जात आहे. सदर घटनेचा पुढील अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विशालराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री कारामुंगे हे करीत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
ऍक्च्युली काय झालं, ज्यावेळेस ह्याचे फोटोग्राफ आले माझ्याकडे त्यावेळेस मी यांना म्हणलं होतं पाटलांना, जर फोटो व्यवस्थित काढलेले असतील तर ते पुसून घ्या, कारण जास्त वेळ ठेवणं ते योग्य नाही. आता त्याचे फोटो आले, मी स्वतः आलो, तुम्ही सगळ्यांनी सांगितलं म्हणजे घडलेलीच आहे घटना, ती काय नाकारणार नाही आपण, गोष्ट घडलेली नाही अशातली भाग नाही. त्याच्यावर भार न देता आपण गुन्हा दाखल करू, पहिल्यांदा गुन्हा दाखल करून त्याच्यामध्ये पुढची कारवाई करून टाकू.
हा, एवढंच पाहिजे आम्हाला.